हा गुळवेल वेल आहे. ह्या वेलाचा आयुर्वेदिक औषधिक वनस्पती आहे. सर्दी, खोकला यासारखे आजार मुक्त करणारा हा गुळवेल भरपूर आजारावरती हा याचा वापर करता येतो. सांधे दुखी, पोटदुखी, गॅसेस, पचन पचनक्रिया. सकाळच्या पाळस हा तोंड धुतल्यानंतर याचा गुळवेलचा पानं पाने म्हणा स्वच्छ पाण्याने धुवून हा लिंबावरील गुळवेल जास्त गुणकारी औषधिक असतो. याचा वापर आपण केल्यास यापासून शरीर शरीरासाठी फायदेशीर ठरतो. आपले या प या वेलीपासून आपण औषधिक वनस्पती गुळवेलचा काढा करून पिल्यास गुळवेल वेल लिंबावरील जास्तीत जास्त प्रमाणात या वेलाचा वापर लिंबाच्या झाडावरील केल्यास लिंबाचे लिंबाच्या झाडावरील जे लिंबातील जे अर्क असतो तो शोषण शोषण केला जातो हा गुळवेलने. त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रमाणात लिंबावरचा गुळवेल वापरल्यास जास्तीत जास्त उपयुक्त ठरतो. हा गुळवेल आहे. गुळवेलचा वेल अशा प्रकारे असतो बघा. ह्याची पाने ह्या बघा, गुळवेल वेल ह्याला काटे काटे आल्यावानी असे बारीक बारीकसे असे हे असतात आणि चिकट चिकट लागतो.
सर्व आजारावरती हा उपयुक्त ठरला जातो. हा गुळवेल वेल यापासून आयुर्वेदिक पूर्वीपास या वेलाचा वापर आयुर्वेदिकसाठी बनविलेला बनला औषधिक ब आहे. याचा पूर्वीपास वापर करीत आहेत.